जात होते बाई मी कपिला धारला, जात होते बाई मी कपिला धारला. मोडला बाई काटा गुरुने काढिला, मोडला बाई काटा गुरुने काढिला, मोडला बाई काटा गुरुने काढिला. कार्तिक शुद्ध पौर्णिमेच्या यात्रेला जाता अचानक वाटेवरी होता बाई काटा. कार्तिक शुद्ध पौर्णिमेच्या यात्रेला जाता अचानक वाटेवरी होता बाई काटा. जाता जाता बाई काटा मोडला, जाता जाता बाई काटा मोडला. मोडला बाई काटा गुरुने काढिला, मोडला बाई काटा गुरुने काढिला, मोडला बाई काटा गुरुने काढिला. दयाळू कृपाळू गुरुबाई माझा आहे पाठीशी हा शिवराजा. दयाळू कृपाळू गुरुबाई माझा आहे पाठीशी हा शिवराजा. फिकीर नाही आता यात्रेला जायला, फिकीर नाही आता यात्रेला जायला. मोडला बाई काटा गुरुने काढिला, मोडला बाई काटा गुरुने काढिला, मोडला बाई काटा गुरुने काढिला. दास विनवी सकळ जनाला विसरू नका हो गुरुचरणाला. दास विनवी सकळ जनाला विसरू नका हो गुरुचरणाला. जाता जाता बाई काटा मोडला, जाता जाता बाई काटा मोडला. मोडला बाई काटा गुरुने काढिला, मोडला बाई काटा गुरुने काढिला, मोडला बाई काटा गुरुने काढिला. जात होते बाई मी कपिला धारला, जात होते बाई मी कपिला धारला. मोडला बाई काटा गुरुने काढिला, मोडला बाई काटा गुरुने काढिला, मोडला बाई काटा गुरुने काढिला.